उपदेश करत असताना ती मुक्ताबाई म्हणते, माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांग देव योगियाने तिला मानल रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांग देव योगियाने तिला मानल रे गुरु. चांगदेवाने जे 14 वर्ष जगले त्या चांगदेवाने मुक्ताबाईला गुरु करून घेतलं. कारण काय माहितीये तुम्हाला? त्याचं कारणच असं आहे, मुक्ताबाई आदिशक्ती माया आहे. दुसरी गोष्ट अशी, मुक्ताबाई काही सामान्य जीवाची बहीण नाहीये, कैवल्य सम्राट माऊली ज्ञानेश्वर माऊली यांची बहीण आहे. निवृत्तीवर प्रवृत्तीवर न येता निवृत्तीवर राहून या जगकल्याणासाठी जगले. निवृत्ती दादाची बहीण आहे महाराज. म्हणून बहीण सुद्धा चांगल्या भावाची असली पाहिजे आणि भाऊ सुद्धा चांगला असला पाहिजे. ते रक्षाबंधन किती गोड आहे. कितीतरी माझ्या भगिनी इथं आलेल्या आहेत ज्यांना रक्षाबंधनला थांबायचंय. आता सप्ताह होणार आहे, नागपंचमी होणार आहे. मी सांगेल तुम्हाला, त्या भावाला सांगूनच जा, ताकीदच द्या, दादा अरे मी जाते, मायबापाचं सगळं तुझ्या हातामध्ये देऊन जाते. कारण ते मायबाप लेकीचं लग्न करत असताना त्या दादासाठी उर्वरित संपत्ती ठेवत असतात. मुलीला देताना थोडी काटकसर झाली तरी चालेल, पण लेकराचं चांगलं झालं पाहिजे. म्हणून जीवनामध्ये साधू संत जे आपल्याला चांगल्या कार्यामध्ये, चांगल्या टर्निंग पॉईंटमध्ये नेत असतात, प्रयत्न करत असतात, तसे मायबापसुद्धा आपले प्रयत्न करत असतात. सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. माय बाप केवळ कासी तेने नवजावे तीर्थासी. बापाला रडता येत नाही बघा. ह्या मुलीचं लग्न असेल तर एका कोपऱ्यात जाऊन रडतो, सगळ्यांना सांगतो रडू नका आणि एका कोपऱ्यात जाऊन रडत असतो. आई रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही. कीर्तनात सांगते इतकं म्हणजे माझे काही ते काव्य मी बसवलेलं नाहीये, माझे अनुभव आहेत. लॉकडाऊनच्या अगोदर माझे वडील गेले. कधी रात्री 4 वाजता जरी घरी जायचं म्हटलं की मला धाकच पडायचा. वडील जर जागे असतील तर बोलतील, खाल्लं का नाही, कोणता रस्ता होता, कसा होता. आता विचारणारच कोणी राहिलं नाही महाराज. कुठंतरी पोकळी निर्माण होत असते. जोपर्यंत मायबाप तुमच्या जीवनामध्ये आहे, त्या मायबापाला जपा. मायबाप जसे आपल्याला घडवत असतात, साधू संत सुद्धा त्याचप्रमाणे आपलं जीवन घडत असतात. म्हणून संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाये. जी वासना आपल्याला रोज जगायला शिकवते, पण आपल्या हितासाठी जगायला शिकवते. आपलं चांगलं होईल, आपलं चांगलं होईल याच्यासाठी मानवी देह जगतो. कधीतरी जगहितासाठी जगायला सांगणारे संत आहेत. ती वासना संत स्पर्शाने जळून जाते. वासना जर जळाली तर नामचिंतनाला सुरुवात होते. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. आणि ते नामचिंतन आपण सगळेजण करणार आहोत. सगळ्यांनी वरती हात करा दोन्ही. वा.
जय हो. केले सर्वांनी? कॅमेरा फिरवा बघा त्यांच्याकडे. राहू द्या असेच, आता तासभर चहा घेऊन येतो. हा, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
श्री राधे. नमः शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले
नमः शिवाय.
शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
ज्ञानेश्वराय, ओम ज्ञानेश्वराय, हर हर भोले नम शिवाय.
नागेश्वराय शिव नागेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.